मुंबईमध्ये आज चोवीस कॅरेट सोन्याचा दर बासष्ट हजार तीनशे रुपयांवर पोहोचलाय, तर बावीस कॅरेट सोन्याचा दर सत्तावन्न हजार सात सत्तर रुपयांवर आहे. मुंबईमध्ये पेट्रोलचा दर प्रति लिटर एकशे सहा रुपये लिटर इतका आहे, तर दिल्लीमध्ये पेट्रोलचा दर शहाण्णव रुपये बहात्तर पैशांवर पोहोचलाय. दुसरीकडे डिझेलचे दर मुंबईमध्ये चौऱ्याण्णव रुपये सत्तावीस पैसे प्रति लिटर आहेत, तर दिल्लीमध्ये डिझेलचा दर एकोणनव्वद रुपये बासष्ट पैशांवर पोहोचलाय. देशभरातील बँका सलग तीन दिवस बंद असणार आहेत. ख्रिसमस निमित्तानं तेवीस डिसेंबरपासून पंचवीस डिसेंबरपर्यंत बँका बंद राहतील. त्यामुळे तुम्ही तुमचं काम बँकेच्या सुट्ट्यांची यादी पाहूनच करा. देशामध्ये गेल्या काही वर्षात पेट्रोल डिझेलच्या दरामध्ये घट झाली आहे असा दावा केंद्र सरकारकडून केला जातोय. कांदा निर्यात बंदीमुळे कांद्याच्या दरात घट झाली आहे, त्यामुळे सर्वसामान्यांना दिलासा मिळतोय. मात्र शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलाय.